जिल्ह्यातील पांढरकवडा मार्गे हैदराबादकडे मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी केल्या जात आहे. अशातच पांढरकवडा पोलिसांनी दोन ट्रकसह जनावर आणि तस्करांना ताब्यात घेतले. नागपूर मार्गे हैदराबाद येथे अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक करणारे दोन ट्रक पोलिसांनी पकडले. यामध्ये पस्तीस गोवंशाची सुटका करण्यात आली असून तब्बल सत्तेचाळीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून चार आरोपींविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला. ही कारवाई पाच डिसेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने राष्ट्रीय महामार्ग त्रेचाळीस वर केली. तस्लीम अहमद फैयाज अहमद, एफाज हबीब खान दोघेही राहणार कामठी नागपूर, तसेच पायलटिंग करणारे आकाश कुडमेते, अकीब अली अकबर अली अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या चौघांची नावे आहेत. पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी यांना गोपनीय माहिती मिळाली की नागपूरवरून हैदराबादकडे दोन ट्रक वाहनामधून अवैध जनावरांची वाहतूक होत आहे. त्यावरून पोलिसांनी तातडीने करंजीजवळ सापळा रचला. तसेच पथकाने ट्रक आणि महिंद्रा कंपनीचा ट्रक याचा पाठलाग करून त्याला पकडले. अशोक लेलँड ट्रक चालक पोलिसांना पाहताच वाहन सोडून पळून गेला, तर महिंद्रा ट्रकमधील चालक तस्लीम अहमद आणि त्याचा साथीदार एफाज यांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी पोलिसांनी दोन्ही वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये अतिशय निर्दयीपणे पस्तीस गोवंश जनावरे आढळून आली. त्यानंतर पंचासमक्ष दोन ट्रक आणि पस्तीस गोवंश असा एकूण सत्तेचाळीस लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी पकडलेल्या दोन आरोपींसह वाहनांना पास मिळवून देण्यासाठी मदत करणाऱ्या दोघांवर पांढरकवडा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे यांच्या पथकाने केली.